मी पैलवान आहे, कोणाला घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय आहे, असं म्हणत अलीकडेच महेश लांडगेंनी अजितदादांविरोधात अप्रत्यक्षपणे शड्डू ठोकला आणि त्यांच्या या स्टेटमेंटनंतर लांडगे जरी पैलवान असले तरी त्यांचे वस्ताद अजितदादाच आहेत असं प्रत्युत्तर देत अजित पवारांनी आपण शेरास सव्वाशेर असल्याचं दाखवून दिलं आणि पर्यायाने अजित पवार आणि महेश लांडगे यांच्यातला वाद पुन्हा उफाळून आला. आता तसं पाहायला गेलं तर अजित पवार आणि महेश लांडगे यांच्यातला वाद महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीये, कारण हे दोन नेते मागील कित्येक दिवसांपासून पिंपरी चिंचवडच्या विकास कामांवरून सातत्याने श्रेयवादाचं राजकारण करतायत आणि हे राजकारण करत असताना एकमेकांवर भरभरून टीका करतायत. पण राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांसारख्या एवढ्या बड्या नेत्याला महेश लांडगेंनी अशा प्रकारे अंगावर घेण्यामागचं नेमकं कारण काय आहे, यामागे त्यांचा काही स्वार्थ आहे का, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर महेश लांडगे आणि अजित पवार यांच्यातील संघर्षामागचं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला महेश लांडगे यांचा आजवरचा प्रवास बघावा लागेल. कारण राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसमधून राजकारणात पदार्पण करणाऱ्या महेश लांडगेंची राजकीय वाटचाल खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीतूनच सुरू झाली. अजित पवारांचा हात धरून ते पिंपरी चिंचवडच्या राजकारणात उतरले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरच सलग तीन टर्म नगरसेवक झाले आणि राष्ट्रवादीतूनच लक्ष्मण जगतापच्या पाठोपाठ पिंपरी चिंचवडच्या राजकारणात पाय रोवू लागले. मात्र त्यानंतर त्या काळात कित्येकदा राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांना डावललं असल्याचं जाणवलं. दोन हजार चौदा पर्यंत पिंपरी चिंचवडच्या राजकारणात फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि अजित पवारांचंच वजन होतं. बारामती मतदारसंघाला लागून असलेला हा मतदारसंघ पवारांचा मतदारसंघ म्हणूनच ओळखला जायचा. म्हणून याच काळात महेश लांडगेंना संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये आपलं राजकीय वलय वाढवायचं होतं. मात्र तेव्हा राष्ट्रवादीकडून त्यांना म्हणावी तशी संधी मिळाली नाही. तीच खंत मनात ठेवून बारा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहून आपली घुसमट झाली असं सांगत दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत ते बाहेर पडले आणि पिंपरी चिंचवडमधील भोसरी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले. यावेळी त्यांनी आपली स्वतंत्र राजकीय ताकद दाखवून दिली होती. तेव्हापासूनच ते देवेंद्र फडणवीसांच्या गुडबुकमध्ये राहिले. कालांतराने त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे सलग दोन टर्म भोसरी विधानसभा मतदारसंघातून बाजी मारली आणि पिंपरी चिंचवडमधून दिवंगत आमदार लक्ष्मण जगतापांच्या नंतर भाजपाचा एक चेहरा म्हणून उदयास आले.
आता हा सगळा राजकीय प्रवास बघता लक्षात येतं की महेश लांडगे यांची राजकीय वाटचाल जरी अजित पवारांचा हात धरून सुरू झाली असली तरी त्यांना विशेष ओळख मिळवून देण्यामागे भाजपाचा आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांचा मोठा वाटा आहे. मग ही गोष्ट जरी आपण मान्य केली तरी इथे पुन्हा एकदा प्रश्न पडतो की महेश लांडगे आता अजित पवारांच्या विरोधात एवढे आक्रमक का झालेत? तर त्यामागे देखील एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. महेश लांडगे हे जरी आता भोसरीचे आमदार असले तरी मागील कित्येक दिवसांपासून ते हिंदुत्वाचा एक आक्रमक चेहरा म्हणून समोर येतात. मग ती बांगलादेशी निर्वासितांवर केलेली कारवाई असो वा भोसरीतील अनधिकृत बांधकाम उखडून टाकण्याची कारवाई, या आणि अशा कित्येक घटनांमधून महेश लांडगे भाजपाचे एक आक्रमक हिंदुत्ववादी नेते म्हणून सातत्याने समोर येतात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मुहूर्त साधत त्यांना केवळ भोसरीतच नाही तर संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित करायचे आणि पर्यायाने पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाचा चेहरा म्हणून उदयास यायचे. याच उद्देशातून महेश लांडगे सातत्याने प्रयत्न करतायत. पण हे जरी असलं तरी पिंपरी चिंचवडमध्ये सध्याच्या घडीला भाजपाच्या बरोबरीने अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं देखील चांगलंच वलय आहे. म्हणजेच काय, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने विचार केला तर अजित पवारांची राष्ट्रवादीच महेश लांडगेंच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान असणार आहे. शिवाय महायुतीमध्ये सध्या सुरू असलेला सुप्त संघर्ष बघितला तर अजित पवारांवर टीका करून लांडगेंना फडणवीसांच्या जास्त जवळ जाता येईल असं त्यांना वाटत असावं. म्हणूनच जरी त्यांना अजित पवारांनीच हात धरून राजकारणात उभं केलेलं असलं तरी ते सध्या भाजपात आहेत. त्यामुळे भाजपाच्या नेतृत्वाला खुश ठेवून आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी महेश लांडगे सातत्याने अजित पवारांना टार्गेट करतायत असं बोललं जातंय. त्यामुळेच आता महेश लांडगे सातत्याने अजित पवारांना अंगावर घ्यायची भाषा करायला लागलेत. पण आता पिंपरी चिंचवडच्या भाजपाचं नेतृत्व करण्यासाठी महेश लांडगे जी राजकीय खेळी खेळतायत त्याला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळेल का? संपूर्ण पिंपरी चिंचवडचं नेतृत्व करण्याची लांडगेंची महत्त्वाकांक्षा पूर्ण होईल का? याची उत्तरं आगामी काळात मिळतीलच. पण तोपर्यंत महेश लांडगेंच्या सध्याच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.